नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज पाच ऑगस्ट रोजी कांद्याच्या बाजारभावामध्ये काहीशी वाढ दिसून येत आहे. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढली आहे, पण त्याचबरोबर कांद्याचे दरही वाढले आहेत. पाच ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये दोन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटलची आवक आलेली आहे. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. ज्या शेतकऱ्यांना कांदा साठवायचा की विकवायचा आहे हा निर्णय त्यांनी स्वतः घ्यायचा आहे. आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सटाणा दो अडीचशे ते चौदाशे पस्तीस, सरासरी अकराशे पाच रुपये. पिंपळगाव बसवंत तीनशे ते अठराशे, सरासरी तेराशे पन्नास रुपये. सायखेडा पाचशे ते तेराशे, सरासरी अकराशे रुपये. भुसावळ आठशे ते बाराशे, सरासरी एक हजार. रामटेक पंधराशे ते सतराशे, सरासरी सोळाशे रुपये. देवळा तीनशे ते चौदाशे, सरासरी बाराशे रुपये. राहता चारशे ते सतराशे, सरासरी बाराशे पन्नास. अमरावती सातशे ते बावीसशे, सरासरी चौदाशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कांद्याच्या बाजारभावातील बदलांवर व्हिडिओ अपडेटसाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.